पण वाचला इथं. आता पोलीस स्टेशनच्या बाहेर याला मारते साहेब. पोलीस स्टेशनच्या बाहेरच मारणार, पोलीस स्टेशन भिंतीपाशीच मारणार. आता काय कारण, त्याचा काही नगरचा संबंध नाही, काही नाही, त्याची घटना काही नाही. ती इथं आला वेगळ्या कामानिमित्तानं, त्याला मारहाण केली. आता आम्ही कोटल्या पैशाची रास्ता रोको झाला, 10 मिनिटात रास्ता रोको संपला. तिथं 100 नाही 200 मुसलमान आले असते. एक माणूस सुद्धा आमच्या त्याला कोणाला काय म्हणणार नाही ना. टोप्या घालून आले, दाढ्या करून आले, पण तुम्ही जर एक गन लावलेला पोरा जर बघून त्याला जर गर्दीमध्ये मारत असतील ते बरोबर नाही. आता कुठल्याही ठिकाणी हिंदू मोर्चा होते, हिंदू सभा होतात, पण तिथं आजूबाजूला मुसलमान दुकान असतात. आमच्या एक सुद्धा माणूस त्याला कधी काही म्हणत नाही ना. म्हणजे याला पोलिसांनी थोडं, पोलीस फक्त एकतर्फीच चालले असं आम्हाला ते जाणवतं. आता पोलीस स्टेशनच्या भिंती जर याला भिंतीच्या बाहेर मारते म्हणजे त्याचं ते दादागिरी झाली ती.
साहेब, ते टपऱ्यावर सगळे हत्यारे विकतात ते. बाहेरचे जेवढे बी आहेत ना, फक्त नावाला कुलपाचे दुकान आहेत आणि आतमध्ये सगळं तुम्ही चेकिंग केलं
सगळे टपऱ्यावाले हत्यारे, आतमध्ये सगळे हत्यारे विकतात ते.
आणून देतात, आणून देतात.
तर आणून देते चाकू, फायटर, ते सगळे.
तिथं ना त्यांना सांगावं लागतं तिथं, मग ते घेऊन येते.